महाराष्ट्राचे कुलदैवत श्री मार्तंड भैरव देवस्थान जेजुरी. <clears throat> बघा गड. सकाळी 5 वाजायलेत. आता देवस्थान 5ला उघडतं कपाट देवाचे. मंदिर 5ला चालू होतं. रात्री 9 वाजता, 9च्या नंतर बंद होतं. हे सगळं जेजुरीचा परिसर. सकाळी 5 वाजायलेत. हे दृश्य हे आमच्या टेरेसवरून मी काढत आहे, भक्तनिवासच्या टेरेसवरून. झूम करून दाखवतो तुम्हाला मंदिर. बघा, हा मंदिरच भव्य दिसायला मंदिर. रोषणाईच्या नवरात्रीमध्ये रोषणाई केलेली आहे. दसऱ्याला मर्दानी दसरा उत्सव महाराष्ट्रातले भरपूर भाविक येतात. मारुती मंदिर, दक्षिण मारुती मंदिर. मंदिर जवळच आहे आपल्या भक्तनिवासपासून, 100 फुटा अंतरावर भक्तनिवास आहे. हे गड, हे सगळा टेरेसचा आमचा परिसर. भाविक आपल्याकडे भरपूर येतात. महाराष्ट्रातून भरपूर पब्लिक असते जेजुरीला. आपण कुठून बघत आहात हे सुद्धा मेसेज करून सांगा आम्हाला. ह्याच्या आधी जेजुरीला कधी आलते का दर्शनाला? जेजुरीला जर आले असताल, कधी येणार असताल तर अवश्य आमच्या भक्तनिवासला भेट द्या. भाविकांना आपल्याकडे उत्तम राहण्याची सोय आहे. हे बघ.
हा पॅसेज मोठा पॅसेज आहे. हे खाली उतरायचं.
बायका बी ह्या म्हणजे येतात ना इथंच ह्या म्हणजे ह्यातलीच आहेत ना हो?
काय पाहिजे तुला?
बाथरूम कुठं आहे?
बाथरूम तिकडंच आहे की आतमध्येच.
गरम पाणी कुठे आहे तिथं?
इकडं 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 गरम पाण्यात ते हे पलीकडा रूम आहे 11 नंबर. हा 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 ह्या रूममध्ये गरम पाणी. तुझं नाव काय बाळा?
माझं वीरेन.
हा?
वीरेन.
पूर्ण नाव सांग.
सोहम विक्रम पवार.
हा?
सोहम विक्रम पवार. सोहम विक्रम पवार.
स्पष्ट बोल जरासं, छातीचा हात काढे.
सोहम विक्रम पवार.
गाव?
दानोळी.
हा?
दानोळी.
तालुका?
कोल्हापूर. शिरोळ.
शिरोळ तालुका, जिल्हा कोल्हापूर. कितवीला तू शाळेत?
सातवी. सातवी.
Semi, non semi?
Marathi.
Marathi. बर. किती जण भाऊ तुम्ही? किती जण भाऊ?
दोघं.
तू मोठा का लहान?
मी मोठा, तो लहान. मी मोठा, तो लहान.
बर. ह्याच्या आधी कधी जेजुरीला आलता का नाही?
बारका असताना आलतो.
बरं, ही दुसरी वेळ आहे. बर. शाळेत अभ्यास चांगला करतो? अभ्यास चांगला कर, शिक्षण चांगलं शिक. मग?
काय नाही.